लातूर म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला. लातूरमध्ये गल्लीतल्या लहान पोराला जरी विचारलं लातूरचा मुख्य नेता कोण, तर ते विलासराव देशमुखांचंच नाव घेतात. पण मागच्या सलग दोन लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला भाजपने सुरुंग लावला. यावेळी सुद्धा भाजप लातूरमध्ये हॅट्रिक करण्यास सज्ज आहे. भाजपने लातूरमधून विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना तिकीट रिपीट केलंय. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जाणारे सुधाकर शृंगारे सध्या लातूरमध्ये मोदींच्या नावाने मतं मागतायत. तर काँग्रेसने जंगम समाजातून येणाऱ्या डॉक्टर शिवाजी काळगे यांना तिकीट दिलंय. आता काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगे यांना तिकीट दिलं असलं तरी त्यांच्या मागे लातूर शहरचे आमदार Amit Deshmukh यांचा हात आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही लढत आता Amit देशमुखांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली. अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडल्यानंतर लातूर सहजपणे भाजपच्या हातात जाईल असं बोललं होतं. पण Amit देशमुखांनी राबवलेल्या प्रचार यंत्रणेमुळे भाजपला ही लढाई सोपी नाही हे निश्चित झालंय. आधी priyanka gandhi आणि नंतर नरेंद्र मोदींच्या सभेने लातूरमध्ये वातावरण टाईट झालंय. नरेंद्र मोदींच्या या सभेमुळे थोड्याफार प्रमाणात वातावरण भाजपच्या बाजूने झुकल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण त्याआधी लातूरमधील राजकीय समीकरणं कुणाच्या बाजूने आहेत, कुणाची सध्या ग्राउंडवर हवा आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. काँग्रेसकडून सलग सात वेळा लातूरमधून शिवराज पाटील चाकूरकर हे खासदार राहिले. नंतरच्या काळात या लोकसभेत काँग्रेसची पडझड झाली. दरवेळी उमेदवार बदलण्यात आला. यंदा काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर डॉक्टर शिवाजी काळगे कोण आहेत याबद्दल चर्चा सुरू झाल्या. कारण याआधी डॉक्टर शिवाजी काळगे हे सक्रिय राजकारणात कधीच नव्हते. पण त्यांचे वडील बंडाप्पा काळगे हे शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते. हाच तो काय त्यांचा राजकीय वारसा. पेशाने नेत्रशल्य चिकित्सक असलेले डॉक्टर काळगे हे अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या माला जंगम समाजातून येतात. यासोबत जंगम समाज लिंगायत धर्माचा भाग सुद्धा आहे. लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात असणाऱ्या लिंगायत समाजाचा वोटर आपल्याकडे खेचून आणण्यासाठीच काँग्रेसने डॉक्टर शिवाजी काळगेंना उमेदवारी दिल्याचे बोललं जातं. यासोबतच डॉक्टर काळगेंना उमेदवारी देण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांचा स्वच्छ असणारा चेहरा. याआधी राजकारणात सक्रिय नसलेले काळगे वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात मात्र सक्रिय आहेत. त्यांच्या या क्षेत्रातील सक्रियपणामुळे त्यांच्या मागे लातूरचा सुशिक्षित उमेदवार म्हणून टॅग लागलाय. तसंच यावेळी डॉक्टर काळगेंना उमेदवारी देण्यात सक्रिय भूमिका बजावली ती Amit देशमुखांनी. डॉक्टर काळगेंना उमेदवारी दिली असली तरी आता लातूरमध्ये काँग्रेसच्या प्रचाराची पूर्णपणे मदार Amit Deshmukh यांच्यावर आहे. लातूर लोकसभेत तीन आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत. हे तिन्ही आमदार डॉक्टर शिवाजी काळगेंचा सक्रियपणे प्रचार करतायत असं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार सुधाकर शृंगारे हे आहेत. सुधाकर शृंगारे हे लातूरचे विद्यमान खासदार आहेत. मागील पाच वर्षात लातूरमध्ये निष्क्रिय असल्यामुळे सुधाकर शृंगारे यांचे तिकीट कापलं जाईल का याच्या चर्चा होत्या. पण शृंगारे हे फडणवीसांच्या जवळचे असल्यामुळे त्यांचे तिकीट रिपीट झालं. आता सुधाकर शृंगारे यांचे तिकीट रिपीट झालं असलं तरी त्यांच्यासाठी लातूरमधील परिस्थिती सोपी नाही. त्यांच्या विरोधात मागील पाच वर्षांचे अँटी इन्कम्बन्सी आहे. सोयाबीनला भाव मिळत नसल्यामुळे लातूरचे शेतकरी सुधाकर शृंगारे यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातं. तसेच मागील लोकसभा निवडणुकीत सुधाकर शृंगारे यांचा विजय वंचित बहुजन आघाडीमुळे सोपा झाला होता. यावेळी वंचितची लातूरमध्ये हवा नाहीये, त्यामुळे दलित मतांचं मागच्या वेळेसारखं यावेळी विभाजन होणार नाही असं स्थानिक पत्रकार सांगतात.
सुधाकर शृंगारे यांना मतांसाठी मोदींच्या नावावरच अवलंबून राहावं लागतंय. पण सध्या लातूरमध्ये नेमकी ग्राउंडवरची परिस्थिती कशी आहे? सुरुवातीला डॉक्टर शिवाजी काळगे यांच्याविषयी बोलू. डॉक्टर शिवाजी काळगे या निवडणुकीत तीन गोष्टींमुळे प्लसमध्ये आहेत असं बोललं जातंय. यातील पहिला मुद्दा म्हणजे लातूरमधील जातीय समीकरण. लातूरमध्ये मराठा, लिंगायत, दलित आणि मुस्लिम मतांचा होल्ड आहे. लातूरमध्ये दलित मतं एकोणीस टक्के तर मुस्लिम बारा टक्के आहेत. यावेळी दलित आणि मुस्लिम मतं काँग्रेसच्या मागे उभं राहतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. चारशे पारचा नारा देऊन संविधान बदलाची चर्चा, तिसऱ्या टप्प्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणात टार्गेट झालेला मुस्लिम समाज, यामुळे भाजपला इथे फटका बसेल असं सांगितलं जातंय. मागच्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या उमेदवारामुळे दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन झालं होतं. यावेळी लातूरमध्ये वंचितने उमेदवार दिला असला तरी मागच्या वेळीसारखी यावेळी वंचितची हवा नाहीये. त्यामुळे दलित आणि मुस्लिम मतं काँग्रेसकडे वळतील असं बोललं जात आहे. तर मराठा समाज हा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे भाजपला कितपत मदत करेल याविषयी देखील शंका व्यक्त केली जाते. लिंगायत भाजपचा परंपरागत मतदार म्हणून ओळखला जातो, पण यावेळी काँग्रेसने लिंगायत समाजातील व्यक्तीलाच उमेदवारी दिल्यामुळे लिंगायत समाज मतविभाजन होऊ शकतं. या जातीय बेरजेच्या सर्व गोष्टी जर पाहिल्या तर डॉक्टर काळगेंचं पारडं जड असल्याचं मानलं जात आहे. काळगेंना प्लसमध्ये टाकणारा दुसरा मुद्दा म्हणजे देशमुख परिवाराने लावलेली फिल्डिंग. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर Amit Deshmukh भाजपमध्ये जातील अशा चर्चा होत्या, पण काही दिवसांपूर्वी लातूरमध्ये vilasrao Deshmukh यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. या कार्यक्रमात Amit Deshmukh यांचे बंधू आणि अभिनेता रितेश देशमुख यांनी केलेलं भाषण गाजलं होतं. त्यांनी आपला भाऊ Amit Deshmukh यांना उद्देशून केलेल्या भाषणात राज्याला आज तुमची गरज आहे, पुढाकार घ्या असं म्हटलं होतं. यानंतर Amit Deshmukh यांच्या पक्षांतराच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला. Amit Deshmukh काँग्रेसमध्येच थांबले, यामुळे लातूरमधील वातावरण फिरलं. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह संचारला. Amit Deshmukh भाजपमध्ये न गेल्याने एक प्रकारे स्पर्धेत नसणारी काँग्रेस फ्रंट फुटला आली. लातूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव काळगे यांच्या प्रचारासाठी Amit Deshmukh यांच्यासह त्यांचे काका आणि माजी मंत्री दिलीपराव देशमुख, भाऊ धीरज देशमुख तिघेही ऍक्टिव्ह झालेत. Amit Deshmukh पायाला भिंगरे लावून सभा आणि बैठका घेत आहेत. अगदी कोपरा सभा घेतही ते प्रचार करतायत. एवढंच नव्हे तर माजी मुख्यमंत्री vilasrao Deshmukh यांच्या पत्नी वैशालीताई देशमुख या देखील काळगे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरल्यात. लातूरमध्ये vilasrao Deshmukh यांची क्रेज आजही कायम आहे. या सर्व बाबींचा फायदा निश्चितच काळगे यांना होताना दिसतोय. अशोक चव्हाण भाजपमध्ये निघून गेल्यापासून मराठवाड्यात जो काँग्रेसमध्ये पॉलिटिकल स्पेस निर्माण झालाय तो देशमुख कुटुंबीय भरून काढतायत असं दिसतंय. आता हा पॉलिटिकल स्पेस भरून काढण्यासाठी आणि स्वतःला सिद्ध करण्यासाठी देशमुख कुटुंबियांनी लातूरची लढाई प्रतिष्ठेची केली आहे. त्यामुळे ते प्रचारात सक्रिय दिसतायत. पण देशमुख कुटुंबियांचा प्रचाराचा अंतिम फायदा हा डॉक्टर काळगेंना होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. काळगेंना प्लस मध्ये जाणारा तिसरा मुद्दा म्हणजे लातूरमध्ये महाविकास आघाडीत असणारा समन्वय. लातूर लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघांपैकी पाच विधानसभा मतदारसंघ लातूर जिल्ह्यात आहेत, तर एक विधानसभा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यात आहे. या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी तीन विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे आमदार आहेत. यातील लातूर शहरचे आमदार Amit Deshmukh, लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख तर लोह्याचे आमदार शेकापचे श्यामसुंदर शिंदे हे आहेत. डॉक्टर शिवाजी काळगेंच्या प्रचारात हे तिन्ही आमदार सक्रिय झालेत.
डॉक्टर काळगेंचे वडील बंडाप्पा काळगे हे शेकापचे नेते होते. त्यामुळे शेकापचे आमदार श्यामसुंदर शिंदे हे सुद्धा सक्रिय झालेत. महाविकास आघाडीत असणाऱ्या या समन्वयामुळे निवडणुकीच्या मैदानात काळगे प्लसमध्ये असल्याचं बोललं जात आहे. आता काळगे जातीय समीकरणामुळे आणि देशमुख कुटुंबीय यांच्यामुळे प्लसमध्ये असले तर त्यांच्यासाठी लातूरची लढाई म्हणावी तेवढी सोपी नाहीये. याचं पहिलं कारण म्हणजे सुधाकर शृंगारे यांच्या पाठीमागे उभी असणारी भाजपची यंत्रणा. भाजपने लातूरमध्ये बूथ यंत्रणेवर चांगलाच भर दिलाय. जास्तीत जास्त लोकांना बूथवर नेऊन मतदान करायला लावायचे असा भाजपचा प्रयत्न असणार आहे. यामुळे जातीय समीकरणे विरोधात जात असली तरी स्थानिक भाजप नेत्यांचा लोकांसोबत असलेल्या कनेक्टमुळे मतदार भाजपला मतदान करतील असा भाजप नेत्यांचा विश्वास असल्याचं बोललं जात आहे. त्यातही गेल्या दोन टर्म ज्या मोदी फॅक्टरवर शृंगारे निवडून आले होते तोच लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. शृंगारेंना प्लसमध्ये नेणारा दुसरा फॅक्टर म्हणजे महायुतीचं बळ. लातूर लोकसभेत महायुतीचे तीन आमदार आहेत. यापैकी मंत्री संजय बनसोडे आणि बाबासाहेब पाटील हे दोन आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, तर संभाजी पाटील निलंगेकर हे भाजपचे आमदार आहेत. गट टर्मला शृंगारेंच्या विरोधात प्रचार केलेले अजित पवारांचे दोन्ही आमदार सध्या पायाला भिंगरी लावून शृंगारेंचा प्रचार करतायत. मोदींच्या सभेला उपस्थिती लावून शृंगारेंसाठी लीडचं त्यांनी आश्वासन दिलंय. दुसरीकडे निलंगेकर यांचं देशमुख बंधूंशी टोकाचं वितुष्ट असल्याने ते प्रचारात सक्रिय झालेत. पण हेच निलंगेकर नाराज आहेत अशा देखील चर्चा रंगल्या होत्या. गट टर्मला शृंगारेंना निवडून आणायला त्यांनी भरपूर प्रयत्न केले होते. त्यामुळे आता निलंगेकर शृंगारेंना जिंकून आणतात का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आगामी विधानसभेच्या दृष्टीने या आमदारांना जास्तीत जास्त विधानसभेतून लोकसभेसाठी लीड मिळवून द्या असा आदेश महायुतीच्या नेत्यांनी केल्याचं बोललं जातं. यामुळे महायुतीचे आमदार सुद्धा सक्रिय झालेत. आता आमदार जरी सक्रिय झाले असले तरी महायुतीचे कार्यकर्त्यांमध्ये मात्र समन्वयाचा अभाव दिसत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे लातूर लोकसभेतील महायुतीचे आमदार आपल्या विधानसभेतून किती लीड आणतील हे पाहावं लागणार आहे. तसेच काँग्रेसच्या रणनीतीला शह देण्यासाठी इथून भाजपनं बसवराज पाटील आणि माजी खासदार शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई अर्चना पाटील चाकूरकर यांना भाजपमध्ये प्रवेश दिलाय. या दोघांना प्रवेश देऊन इथे भाजपनं लिंगायत मतं आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात ही निवडणूक सध्या देशमुख बंधू विरुद्ध भाजप अशीच आहे. देशमुख बंधूंची फिल्डिंग की मोदी मॅजिक, लातूरमध्ये काय चालणार? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.